नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी आज समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांना या डिसेंबर महिन्यामध्ये नेमक्या कोणत्या तीन योजनांचे एकत्र 7000 रुपयापेक्षा अधिक रक्कम जमा होऊ शकते व याची घोषणा करतेवेळेस नेमके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले व त्या कोणत्या तीन योजना आहेत याबद्दलची अवघ्या 2 मिनिटांमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, यामधील पहिली योजना, ज्या योजनेचा पुढील हप्ता हा तुम्हाला या डिसेंबर महिन्यामध्ये पुढील अवघ्या काही दिवसामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे आणि ती योजना म्हणजे राज्य सरकारचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. हो शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये महायुती सरकारला पुन्हा एकदा भरघोस पाठिंबा मिळाला व देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नवीन मुख्यमंत्री झाले आणि यानंतर आता राज्यामधील शेतकऱ्यांना याच सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची देखील प्रतीक्षा लागून होती आणि याबद्दल लाडक्या बहिणी सतत प्रश्न देखील विचारत होत्या व याच प्रश्नाचे उत्तर देताना महायुती सरकारचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये अशा प्रकारची माहिती दिली आहे की या डिसेंबर महिन्याचा पुढील हप्ता अवघ्या काही दिवसामध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे, परंतु हा हप्ता नेमका किती रुपयाचा असेल हे आणखीन देखील काहीच स्पष्ट झाले नाहीये. तर मग यामधील दुसरी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर मग शेतकरी मित्रांनो, या योजनेचा पुढील 5वा हप्ता राज्य सरकारला याच महिन्यामध्ये देय असणार आहे, कारण की या योजनेचा मागील चौथा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला होता आणि या हप्त्यापासून 4 महिन्याच्या अंतराने म्हणजे या डिसेंबर महिन्यामध्ये राज्य सरकारला या योजनेचा पुढील हप्ता वितरित करणे बंधनकारक आहे आणि त्यामुळेच या डिसेंबर महिन्यामध्ये राज्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या वाढीव हप्त्याचे वितरण देखील करण्यामध्ये येऊ शकते. याबरोबरच यामधील तिसरी योजना, ज्या योजनेचे पैसे देखील तुम्हाला या डिसेंबर महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतात आणि ती योजना म्हणजे केंद्र सरकारचे PM kisan Samman Nidhi Yojana. हो शेतकरी मित्रांनो, सध्या काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून असे जाहीर करण्यामध्ये येत आहे की या योजनेचा पुढील 19वा हप्ता हा या फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतो, परंतु याबद्दल केंद्र सरकारकडून किंवा कोणत्याही अधिकाऱ्याकडून काहीच अधिकृत अशी माहिती आतापर्यंत समोर आली नाही. त्यामुळे नेमका हा 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतो का डिसेंबर महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येऊ शकतो याबद्दल सध्या तर काही स्पष्ट सांगण्यामध्ये येत नाहीये. तर मग अशा प्रकारे आता या डिसेंबर महिन्यामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या वाढीव हप्त्याचे 3000 रुपये तसेच लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याचे वाढीव 2100 रुपये व कदाचित PM kisan योजनेच्या 19व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकाच वेळी 7100 रुपये हे वितरित करण्यामध्ये येऊ शकतात. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.